हॅलो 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 वकील साहेब हा धनंजय हा बोला येस येस ते पाहिलं मी तुम्हाला म्हणलं ना ते दाखल करताना प्रिंटरवर सही येण्यासाठी ओके तुमची खोले बंद माझ्याकडे सिलेक्ट ठेवून ते फक्त ऍडजस्ट करण्यासाठी केलेलं आहे कशामुळे केलं पण चुकीचं कसं गेलं ना नाही नाही चुकीचं कशामुळे केलं प्रिंटरवर फक्त सही येण्यासाठी केलेली आहे कशामुळे पण ऐका ना डुप्लिकेट कशामुळे मी मी तुम्हाला ज्यावेळेस काय करायचंय त्यावेळेस मला इन्फॉर्मेशन द्यायला पाहिजे ना की मी करायला लागलो फायनल मला ते वाचून दाखवायला पाहिजे होतं तुम्ही चुकीच्या पद्धतीनं ऐका ना माझं ऐकून घ्या तुम्ही चुकीच्या पद्धतीनं असं करण्यामागचं काय हेतू आहे आता मी कुणाला ऐका ना आता माझी गोष्ट आहे का तुम्ही मला बोलू द्या तुम्ही नका बोलू तुम्ही तुमचं काम केलंय तुम्ही त्याच्यात डुप्लिकेट सहाय्य करून तुम्हाला मेन्शन केलं मी आता की तुम्ही डुप्लिकेट सहाय्य केल्या तुम्ही म्हणले कुठं केलंय तुम्ही आता लगेच म्हणायले गी की हो मला तिथं ते केलं म्हणून मी ऍडजस्ट होण्यासाठी पण त्याच्यातले मुद्दे वगैरे सगळं माहित पाहिजे तुम्हाला दाखल करायला तुम्ही ओके काहीच नाही झालं ऐका ना ऍडजस्ट कशाला करताय आणि याची ऐका ना दाखल करताना तुम्ही मान्य करून उपयोग नाही ना माझं म्हणणं आहे का तुम्ही याची का दाखल करताना तुमचं काम होतं का नाही ह्याच्यामध्ये काय काय मुद्दे आहेत काय घेतले तुम्ही एवढा एवढा ऐका ना त्याला नंबर पण पडला नव्हता आणि कस काय करायचं त्या गोष्टीचं आता ते मी प्रश्नाचे उत्तर देऊ ना नाही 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 तुम्ही काय करा तपास यंत्रणाला अडथळा नऊन विड्रॉ केलं म्हणायचं एवढंच तुम्ही हे करा बाकी काहीच नाही तुम्हाला नाही ते मान्य आहे ना मी काय म्हणलं इव्हन विथड्रॉ केली तुम्हाला म्हणलं ना बाबा चूक झाली होती ओके तुम्हाला त्यावेळेस पण मी घ्यायला पाहिजे बेंच असल्यामुळे Okay